माझे नाव प्रगती नरसिंग पात्रे. एक मी गोष्ट सांगते. एक राहते कावळा, एक राहते चिमणी. म्हणजे का चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं. म्हणजे का पाऊस येते भडडड, म्हणजे का कावळ्याचं घर वाहून गेलं. म्हणजे का चिमणीकडे आलं. म्हणजे का काय म्हणते, चिमणूबा चिमणूबा दार उघड. पण उडत गेला कावळा तिथं. म्हणजे का अजून येते घरला. चिमणूबा चिमणूबा दार उघड म्हणते. नाही ग, मी माझ्या बाळा झोपलं म्हणते. म्हणून अजून उडत गेला आणि आला घरला. मग का म्हणते, चिमणी बाय चिमणी बा दार उघड. म्हण का उघडली चिमणी. म्हणजे का ते का कावळा बसला चुलीवर. म्हणजे का तिथं का चिमणी का खि खिचडी करून ठेवलेत. म्हणजे का कावळा त्या चुलीवर बसला, अजून का खिचडी खिचडी खाल्ला. म्हणजे का म्हणजे का कावळ्याची शेपूट भाजली. म्हणजे का एक रात कावळा कावळ्याची शेपूट भाजली तर अं, शेपूट भाजली हाय हाय, शेपूट भाजली हाय हाय. आमची गोष्ट झाली.